नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोनॉमिक फर्टिलायझर कंपनीच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा विषय तणनाशक. तुमच्याही शेतामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये तण येतं का? तर त्या तण तणाला तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची महागडी तणनाशक वापरून कंटाळून गेलात का? तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी, शेवटपर्यंत नक्की बघा. तर याला पर्याय म्हणून काय करू शकतो का? हो, नक्कीच. पीक फेरपलट हा सर्वात साधा आणि सोपा उपाय आहे. तो कसा, चला जाणून घेऊया. नंबर एक, तणाचे जीवनचक्र खंडित करणे म्हणजे नक्की काय? नंबर आपण दरवर्षी तेच तेच पिकं घेतली तर तणाला सुद्धा पाहिजे तसं वातावरण मिळतं आणि तणाचीही जोमानं वाढ होते. प्रत्येक तण हे वेगवेगळ्या पिकामध्ये विशिष्ट आणि चांगली वाढ करते, जसे की गव्हामध्ये कांडी आणि सोयाबीनमध्ये हरळी किंवा घोटा. आपण दरवर्षी पीक फेर पलट करत राहिलो तर तणाची वाढ नक्कीच थांबते, कारण तणाला सुद्धा अनुकूल अन्न आणि अनुकूल वातावरण मिळत नाही, त्यामुळे तणाची वाढ नक्कीच थांबते. जसे की पीक फेरपालटामुळे वातावरण बदलते, म्हणजेच हरभऱ्या पिकामध्ये जमिनीमध्ये ओल नसतो, जमीन कोरडी ठेवली जाते, त्यामुळे गहू गहू पिकामध्ये येणारे तण अंकुरतच नाहीत. दुसरं म्हटलं तर आच्छादन, जसं की मका आणि ज्वारी ही पिकं लवकर झाक देतात, त्यामुळे सूर्यप्रकाश जमिनीवर येतच नाही आणि दुसऱ्या पिकात येणारं तण अंकुरतच नाही. तणनाशकांच्या प्रतिकारक शक्तीचा धोका कमी होतो. म्हणजे नक्की काय? तर बघा, आपण सतत एकच पीक घेतलं तर आपण त्याला एकच तणनाशक वापरणार आणि तेच तेच तणनाशक वापरून सुद्धा तणामध्ये प्रतिकारक शक्ती वाढते. म्हणजेच जर तुम्ही जास्त प्रमाणात तणनाशक वापरलं तरी सुद्धा त्याचा असर तुम्हाला दिसणार नाही. आणि जर तुम्ही पीक फेरपलट करत राहिला तर वेगवेगळी तणनाशक वापरात येतील, त्यामुळे रेसिस्टन्स म्हणजेच तणाच्या प्रतिकारक शक्तीचा धोका राहणार नाही. पीक फेरपलट ही नैसर्गिक आणि कमी खर्चाची तण रोखण्याची शाश्वत पद्धत आहे. आणि असेच छोटे छोटे आणि फायदेशीर व्हिडिओ पाहण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या काय समस्या असतील तर तुमचा नंबर किंवा समस्या आजच कमेंट करा. व्हिडिओला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका.